नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरतीचा निकाल किंवा गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. प्रथम अँसर की आली होती, सेकंड रिस्पॉन्स शीट आली होती आणि त्यानंतर लागलेला आहे तो म्हणजे तुमचा निकाल गुणवत्ता यादी. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर जो काही फायनल स्कोअर आहे तो तुम्हाला कळालेला असेल आणि तुमच्या मनात प्रश्न पडलेला असेल की आता आपण सेफ झोनमध्ये आहोत किंवा नाही, कट ऑफ कितीवर लागणार आहे, तर त्याचबाबत डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि जो काही फायनल कट ऑफ आहे तो आपल्याला मेरिट लिस्टवरूनच काढता येतो, म्हणूनच तो या ठिकाणी आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यालाही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स आहेत किंवा नवीन जाहिराती आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. तर पहा मित्रांनो, इथे आपण एक एक पदाचा कट ऑफ पाहणार आहोत आणि हा कट ऑफ असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओपन कॅटेगरी जी आहे त्यासाठी असणार आहे आणि त्यामध्येही सर्वसाधारण या प्रवर्गासाठी. आता का आपण ओपन कॅटेगरीचं सांगतोय फक्त, कारण की जी काही तुमची मेरिट लिस्ट आली, सर्वांना माहीत आहे, गुणवत्ता यादी आलेली आहे. हे सर्व गुणवत्ता यादी आपण ग्रुपला प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर अजून पाहिलेली नसेल तर तुम्ही ग्रुपवर जाऊन समाज कल्याण असं सर्च करून त्या ठिकाणी यादी पाहू शकता. तर पहा, मेरिट लिस्ट जी आली त्यामध्ये काय काय मेन्शन आहे, तुमचा रोल नंबर मेन्शन आहे, त्यानंतर तुमचे मार्क्स मेन्शन आहेत, रॉ स्कोर मेन्शन आहे, तुमचं नाव मेन्शन आहे, पण कॅटेगरी मेन्शन नाही. म्हणूनच तुमची जर कॅटेगरी मेन्शन नसेल तर कोणता विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीचा आहे हा आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. त्यावरूनच आपण जो आहे तो कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सांगू शकत नाही. म्हणून कारण की ज्या कॅटेगरीच्या जागा असतात त्या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी राखीव आहेत, म्हणूनच कॅटेगरीचा कट ऑफ आपण सांगू शकत नाही, पण मात्र ओपनचा कट ऑफ आपण सांगू शकतो आणि तोही सर्वसाधारण या पदासाठी. तर इथे पहा, जे काही वार्डन ही पोस्ट होती सर्वसाधारणसाठीची, म्हणजे गृहपाल हे पद होतं जे सर्वसाधारणसाठी होतं, त्यामध्ये जर ओपन कॅटेगरीचा आणि सर्वसाधारणसाठीचा कट ऑफ आपण पाहिला तर तो राहणार आहे एकशे ब्याऐंशी पॉईंट अठरावर. कितीवर राहणार आहे? एकशे ब्याऐंशी पॉईंट अठरावर. आता हे का सांगतोय मी, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल की एकशे अठराच आपण एकशे ब्याऐंशी जे आपण ते का सांगितलं. अगोदर थोडक्यात कट ऑफ पाहून घेऊया आणि नंतर ज्यांना ज्यांना वाटत असेल की हे कट ऑफ आपण का बघतोय आणि इतका कट ऑफ का जाणार आहे त्याचंही कारण आपल्याला व्हिडिओच्या पुढे कळणारच आहे. तर पहा, पद कोणतं आहे आपलं वार्डन, त्यासाठी कट ऑफ किती राहणार आहे एकशे ब्याऐंशी पॉईंट अठरा. नंतर वार्डनचं जे फिमेलचं पद आहे त्यासाठी कट ऑफ राहणार आहे एकशे सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न. इतका कट ऑफ जो राहणार आहे ओपनचा. आपण फक्त ओपन कॅटेगरीबद्दल आणि त्यामध्येही सर्वसाधारण यासाठी बोलतोय, तर ओपन कॅटेगरीचा वॉर्डन फिमेलचा जो कट ऑफ आहे तो राहणार आहे एकशे सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न. नंतर पुढचं पद जर आपण पाहिलं तर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, या ठिकाणी सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर या पदाचा जो कट ऑफ आहे तो एकशे पंच्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस इतका राहील. आणि नंतर सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर हे जे पद आहे या पदाचा देखील कट ऑफ हा एकशे त्रेसष्ट पॉईंट सत्याहत्तर इतक्या मार्कांवर राहणार आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण ओपन कॅटेगरीचे सर्वसाधारणसाठीचे चार पोस्टचे कट ऑफ पाहिलेले आहेत. आता हे कट ऑफ का सांगतोय, कशाच्या बेसिसवर सांगतोय त्याची माहिती पाहूया. ज्यांना ज्यांना ज्यांनी आता कट ऑफ पाहिले त्यांना पुढे पाहण्याची आवश्यकता नाही, पण ज्यांना असं वाटते की काय इतके कट ऑफ लागतील तर त्याची माहिती तुम्हाला पुढे भेटणार आहे. इथे पहा, पहिलं पद आहे ते म्हणजे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर. याच्या जर आपण जागा पाहिल्या तर एकूण जागा आहेत पाच, मात्र ओपन कॅटेगरीसाठी जी जागा आहे ती आहे फक्त एक. अराखीव जे पद आहे ती आहे एक आणि यामध्ये ही सर्वसाधारण जर आपण पाहिलं तर तिथेही आहे एक. ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा किती उमेदवारांना घेतला जाणार आहे? फक्त एका उमेदवाराला घेतल्या जाईल. म्हणजे जो उमेदवार टॉप असणार आहे या यादीमध्ये त्याच उमेदवाराची निवड या ठिकाणी केल्या जाईल. आता टॉप उमेदवार कोणता आहे तर इथे आपण जो काही पहिलं पेज आहे त्याचा फक्त स्क्रीनशॉट घेतला आहे, कारण की जो मेरिट लिस्टमध्ये टॉपला कॅन्डिडेट आहे त्याचं नाव आपण बघतोय. त्याला जर इथे मार्क्स आपण पाहिले तर एकशे त्रेसष्ट पॉईंट सत्याहत्तर इतके मार्क्स आहेत. म्हणूनच एकच जागा आहे ओपनची आणि सर्वसाधारणसाठीची, तर जो पहिला उमेदवार आहे त्याची निवड ओपन किंवा सर्वसाधारण ओपनमधील यासाठी त्याचा विचार केला जाऊ शकतो. म्हणूनच ओपनचा कट ऑफ जो आहे सर्वसाधारणसाठीचा तो एकशे त्रेसष्ट पॉईंट सत्याहत्तर ला सत्याहत्तरवर लागण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला कळालेलं असेल की का आपण सांगतोय की एवढा कट ऑफ का लागणार आहे, तर ओपनचा इथे सांगतोय, बाकी कॅटेगरीचा सांगू शकत नाही. बाकी कॅटेगरीचा कट ऑफ हा कमीही येऊ शकतो. त्याचं कारण असं की जर समजा वरचे हे पाच कॅन्डिडेट किंवा पाच सहा कॅन्डिडेट फक्त ओपन कॅटेगरीचे असले आणि इथून जर ओबीसी कॅटेगरीचे कॅन्डिडेट सुरू झाले, समजा इथे ओबीसी कॅन्डिडेट असेल तर इथले उमेदवार जे आहे ते ओपनमध्ये असल्या कारणाने यांची निवड होणार नाही, पण इथला जो कॅन्डिडेट आहे तो जर ओबीसीमध्ये असेल तर त्याची निवड होऊ शकतो. अशा पद्धतीने या ठिकाणी कॅटेगरी आपल्याला माहीत नसल्या कारणाने इतर कॅटेगरीचा कट ऑफ आपण सांगू शकत नाही, पण मात्र ओपनचा सांगू शकतो, म्हणून आपण ओपनचा बघतोय. नंतर पहा, दुसरं पद आहे समाज कल्याण निरीक्षक म्हणजे सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर. याच्या एकूण एकूण जागा आहेत एकोणचाळीस आणि यामध्ये जर ओपनच्या जागा पाहिल्या तर आहेत तेरा. तेरामध्ये ही फक्त सर्वसाधारणसाठी आहे चार जागा. ह्या ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव आहे, याच्याबद्दल आपण बोलणार नाही आहोत. फक्त सर्वसाधारण गटासाठी जर आपण चार जागा पाहिल्या तर इथे आपल्याला दिसेल की फक्त चारच जागा आहे ओपनमधून सर्वसाधारणसाठी, म्हणून पहिल्या चार उमेदवारांची निवड या ठिकाणी केल्या जाऊ शकते. पहिले चार जे उमेदवार आहेत ते आपल्याला या जागेवर दिसू शकतात. चौथ्या क्रमांकाचा जो उमेदवार आहे तो एकशे पंच्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस इतक्या मार्कांवर आहे, म्हणूनच ओपनचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे आपला तो एकशे पंच्याऐंशी जे आहे त्याच्या आसपास लागू शकतो. नंतर पुढचं पद आहे गृहपाल अधीक्षक, हे आहे महिलांसाठी, तर इथे एकूण ब्याण्णव पदे होती. अराखीव पदांमध्ये जर पाहिलं तर चौतीस पदे होती आणि त्याहीमध्ये सर्वसाधारणसाठी जर पाहिलं तर एकवीस पदे आहे, म्हणजे एकवीस उमेदवारांची निवड ही ओपन कॅटेगरीमधील सर्वसाधारण या गटातून होणार आहे. इथे आपण एकवीस महिला उमेदवार जर पाहिल्या तर एकवीसवी जी महिला उमेदवार आहे तिचे स्कोर एकशे सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न इतका आहे, म्हणूनच ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा, कारण की इथे महिलांसाठी राखीव जागा आहे त्यामुळे महिलांचं आरक्षण नाही, सर्व जागा ज्या आहेत त्या ऑलरेडी राखीव आहेत. तर इथे एकवीसव्या पदांवर क्रमांकावर जर आपण महिला पाहिली मेरिट लिस्टमध्ये तर ती आपल्याला दिसते एकशे सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न इतक्या मार्कांवर. त्यामुळे इथपर्यंतची निवड जी आहे ती तुमची ओपन कॅटेगरीमधून सर्वसाधारणसाठी होऊ शकते. मग जे आहे नंतर कॅटेगरी असो, इतर ज्या कॅटेगरी असतील त्याचा कट ऑफ याहीपेक्षा कमी जाणार आहे, नक्कीच कमी जाईल. हा फक्त ओपनचा कट ऑफ आहे. इतर एखादा कॅन्डिडेट असा असू शकतो की ज्याला कमी मार्क्स आहेत पण कॅटेगरीमध्ये राखीव जागा असल्याकारणाने त्याची निवड होऊ शकते. नंतर पहा पुढचं जे पद आहे ते गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण. अगोदर आपण सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर पाहिला, नंतर वेलफेअर इन्स्पेक्टर पाहिला, त्यानंतर आपण वार्डन पाहिला महिला, आता आपण वार्डन बघतोय सर्वसाधारणसाठी. तर इथे एकूण पदे होती एकसष्ट, मात्र ओपनसाठी आहे तेवीस, त्यापैकी सर्वसाधारणसाठी आहे नऊ, म्हणजे एकंदरीतच ओपनमधून सर्वसाधारणसाठी नऊ उमेदवारांची निवड केल्या जाईल. तर नऊ उमेदवार कोणते असतील? स्टार्टिंगचे नऊ उमेदवार. या ठिकाणी आपण नऊ उमेदवार जर पाहिले तर नवव्या क्रमांकाचा जो उमेदवार आहे आपल्याला तो एकशे ब्याऐंशी मार्कांवर दिसतो. एकशे ब्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी इतक्या मार्कांवर इथे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, एकशे ब्याऐंशी पॉईंट अठरा इतक्या मार्कांवर दिसतो. त्यामुळेच या उमेदवारांची निवड या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधील सर्वसाधारण या गटासाठी होऊ शकते. तर पहा मित्रांनो, इथे आपण का कट ऑफ सांगितला आहे, कशाच्या बेसिसवर सांगितलं आहे त्याची कल्पना तुम्हाला आलेली असेल. फक्त ओपन कॅटेगरीचा का सांगितला आहे तेही तुम्हाला कळालेलं असेल. या व्यतिरिक्त तुमचा स्कोअर किती आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, तुमचे मार्क्स किती आहेत, तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज भरला आहे तेही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा निकालाबाबत काही संचित किंवा काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.